पारंपरिक शेतीमध्ये येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा विविध प्रकारे वापर करता येतो. यातून कृषी उत्पादन आणि दर्जा दोन्ही सुधारणं शक्य होतं. हंगामी आणि बिगर हंगामी पिकं घेता येतात. त्यामुळे शेती अधिक शाश्वत आणि व्यावसायिक करता येते. आधुनिक तंत्रज्ञानामुळे कृषी क्षेत्रातील एक महत्त्वाचा बदल म्हणजे पारंपरिक पीक पद्धतीऐवजी शेतकरी वेगवेगळ्या पिकांच्या लागवडीकडे वळत आहेत. त्यामुळे हवामानाला अनुकूल असलेल्या आणि बाजारपेठेतील मागणीनुसार तो पिकांची निवड करू शकतो. पारंपरिक पिकांकडून आर्थिकदृष्ट्या फायद्याच्या पिकांकडे वळावं म्हणून तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील शुभम गायकवाड हे शेडनेटमधील सिमला मिरचीच्या लागवडीकडे वळले. यासाठी पोकरा अंतर्गत अनुदानाचा लाभ त्यांनी घेतलेला आहे.
माझं नाव शुभम संदीपान गायकवाड, राहणार रावणा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. एक 5 ते 7 वर्ष झाले मी शेतीत आलो. तर तेव्हापासून एक पारंपरिक पिकं म्हणजे आपलं कापूस, तूर, सोयाबीन इत्यादी पिकं मी घेत होतो. परंतु त्यात अपेक्षित असं उत्पन्न मिळत नव्हतं. तर त्यामुळे मी एक 2-3 वर्षा अगोदर KVKच्या संपर्कात आलो, जालना खरपुडी येथील. तर त्यानुसार तिथे तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि वेळोवेळी जे तज्ज्ञ येत असेल त्यांच्याकडून असं ऐकायला भेटलं की भाजीपाला पीक आणि त्यातली त्यात पुन्हा शेडनेटमध्ये एक आपण चांगल्यापैकी उत्पन्न मिळवू शकतो. तर त्या हिशोबाने मी एक पोकरा अंतर्गत स्कीम चालू असताना शेडनेट उभारणीचा निर्णय घेतला. तर त्यात मला लक्षात आलं की यात आपण पारंपरिक पिकापेक्षा कमीत कमी एक 4-5 पटीने जास्त उत्पन्न मिळू शकतो. पोकरा अंतर्गत शेडनेट उभारणीसाठी अनुदान मिळतं. त्यानुसार मी तालुका कृषी ऑफिसमध्ये जाऊन विचारपूस करता तर यासाठी अनुदान मिळतं हे मला कळाल्यास मी शेडनेट उभारणीचा निर्णय घेतला. शेडनेट उभारणीसाठी एक 18 लाख रुपयाचं अनुदान पोकरा योजनेतून मिळतं. त्यात मी 1 एकरचं शेडनेट उभारणी केली.
गायकवाड यांची 1 एकरमधील ही सिमला मिरचीची लागवड आहे. लागवडीसाठी जमीन, पाणी, खत यांचं योग्य नियोजन आणि तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे.
शेडनेट उभारणी झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर यामध्ये एक व्यवस्थित मेहनत करून घेतली. त्यानुसार गावरान खत आसन, आपलं रासायनिक खत आसन याचा डोस भरून घेतला. एक 5 फुटाच्या अंतराने बेड पाडून घेतले आणि शिमला मिरचीचे रोप आणताना एक KVK अंतर्गत रोपवाटिकेमधून मी एक 10,000 रोप शिमला मिरचीचे मागवले. तर त्यामध्ये एक 5 फुटाच्या अंतर आणि 1.25 फुटावर जोडवळ पद्धतीने झिगझॅग पद्धतीने रोपांची लागवड केली. तर त्यात मल्चिंग आथरून घेतली अगोदर, त्याच्यात ड्रीप लाईन वगैरे आथरून मल्चिंग आथरली, त्याच्यावर होल पाडले आणि त्याच्यावरती एक रोपांची लागवड करून घेतली. तर त्यात रोपं लागवड केल्यानंतर एक आपले जैविक बॅक्टेरिया असतील, ट्रायकोडर्मा सुडोमोनस हे KVKकडून मागून घेतले आणि त्यांची आळवणी करून घेतली.
या पिकाला लागवडीपासून नियमितपणे पाणी द्यावं लागतं, विशेषतः फळधारणा होताना. पाणी व्यवस्थापनासाठी ठिबक सिंचन पद्धतीचा वापर फायदेशीर ठरतो, कारण फळांचं जास्त उत्पादन आणि उत्तम प्रत मिळवण्यासाठी ठिबक संचांमधून विद्राव्य खतं देता येतात.
10,000 रोपांची लागवड 1 एकरमध्ये झाली. त्यात पाणी देताना डबल लॅटरलचे ठिबक सिंचन केलं. डबल लॅटरल करताना त्याला एक दिवसाआड नियमित पाणी लागतं, पण रोपाच्या अवस्थेमध्ये असताना त्याला फक्त ड्रिंचिंगचे पाणी जे म्हणतो, म्हणजे प्रति रोप फक्त 100 ml पाणी, त्यासोबत आपले वॉटर सोल्युबल खतं असतात, वॉटर सोल्युबल खतं, बुरशीनाशकं किंवा त्यासोबत एक टॉनिक जे म्हणतो आपण औषधं इत्यादींचा वापर केला आणि एक 4 ते 5 ड्रिचिंग आळवणी झाली त्याला. तर त्यानुसार नंतर तिथं आळवणीच्या नंतर प्रत्येकी एक दिवसाआड एक अर्धा तास पाऊण तास पाण्याचं नियोजन करत आलो आतापर्यंत. जसा जसा माल सेट व्हायला सुरुवात झाली तिथून पुढे एक प्रत्येक 1-2 ड्रिचिंग आड 5 ते 10 मिनिटांनी पाणी वाढवून घेतलं आणि आजच्या परिस्थितीत एक 1.5 तास पाणी मी एक दिवसाआड त्या याला मिरचीसाठी सोडतो.
सिमला मिरचीसाठी खत व्यवस्थापन योग्यरित्या केल्यास पिकांची वाढ चांगली होते, फळांची गुणवत्ता सुधारते आणि उत्पादन वाढतं. मात्र खताची मात्रा माती परीक्षणानुसार ठरवावी लागते. या पिकासाठी गायकवाड यांनी खतांचं व्यवस्थापन कसं केलं आहे ते पाहूया.
खतांचं नियोजन करताना देखील एक सुरुवातीच्या काळात एक सेटिंग चालू असताना तिसऱ्या दिवशी खतांचं नियोजन करत होतो. त्यात वॉटर सोल्युबल खतं, एक मायक्रोन्यूट्रंट असतील किंवा मग आपले एक PGR जे म्हणतो आपण टॉनिक, त्यांचा वापर एक तिसऱ्या दिवशी करत आलो. हळूहळू ते रोपांचं झाडं मोठा झाल्याच्यानंतर त्याला एक दिवस आडावर केलं, त्यामुळं पाणी पण एक दिवस आड चाललं आणि औषधं पण त्याला जास्त लागत असल्याकारणाने औषधं पण वाढवून घेतली. फळांची सेटिंग ज्यावेळेस होती, फुलं लागल्याच्या नंतर त्याचं कळीपासून फळात रूपांतर होत असताना जे याचं शिमला मिरचीचं वजन खूप असल्याने एक 2-3 सुरुवातीला फळं लागते. त्यावेळेस फळं लागल्यावर नंतर त्याचं बूड जे असतं मूळ ते घट्ट पकडलेलं नसतं, त्यामुळे त्याला डौलून पडण्याची भीती असते. त्यामुळं जे रोपं पडतील त्यासाठी ते पडू नये म्हणून प्रत्येकी एक दोरी बांधून झाड सरळ उभा करून घेतलं. त्यानंतर जसे जसे माल सेट होत गेला किंवा फळं वाढत गेले तर प्रत्येकी फांदीला एक एक दोरी बांधून वर बांधून घेतली.
सिमला मिरचीला हानिकारक हवामानापासून म्हणजे जास्त तापमान, जोरदार वारा यापासून संरक्षण मिळण्यासाठी शेडनेट हा चांगला पर्याय उपलब्ध आहे. मात्र रोग आणि किडींपासून पीक वाचवण्यासाठी नियंत्रणात्मक उपाययोजना कराव्या लागतात. हे पीक तिच्या पूर्ण वाढीच्या काळात 10 ते 12 फुटांपर्यंत वाढतं, तेव्हा झाड आपलं आणि फळांचं वजन पेलू शकत नाही. त्यामुळे सिमला मिरचीला दोरीच्या सहाय्याने आधार द्यावा लागतो.
शिमला मिरचीत प्रामुख्याने बुरशी आणि कीड व्यवस्थापनामध्ये एक लाल कोळी, पिवळा कोळी आणि ब्लॅक थ्रिप्स, ज्याचा की सर्वात जास्त प्रादुर्भाव म्हणजे ब्लॅक थ्रिप्सचाच होतो. बाकी इतर किडींचं आपण नियोजन करू शकतो, पण ब्लॅक थ्रिप्सचं नियोजन करणं खूप अवघड आहे. तर त्यात त्याचे नियोजन करण्यासाठी एक 10 ते 12 दिवसांनी लाल कोळीचं नियोजन करण्यासाठी लाल कोळीसाठी एक स्प्रे घ्यावा लागतो आणि ब्लॅक थ्रिप्ससाठी प्रत्येकी 3 दिवसाच्या अंतराने कंटिन्युअसली जर स्प्रे घेत राहिलो तर त्याचं योग्य नियोजन होतं. बुरशीनाशक जर बुरशीचा जर प्रादुर्भाव जाणवला तर एकदम झाडाचं वयोमर्यादा कमी होऊन जाऊन उत्पन्नात घट पडते. बुरशीसाठी कंटिन्युअसली आपणास बुरशीचे जे स्प्रे असतात बुरशीनाशकाचे, त्याचे स्प्रे कंटिन्युअसली 1-2 स्प्रे आड बुरशीनाशकचे घ्यावंच लागतं. वातावरणानुसार बदल झाला तरी आपल्याला ढगाळ वातावरण असो किंवा पाऊस पडलेला असो तर थोडंसं जरी वातावरणात चेंज झाला तर बुरशीनाशकचा स्प्रे टाकून घ्यावा लागतो. 10 ते 12 दिवसांनी म्हणजे प्रत्येक तोड्याच्या वेळेस एक तोडा झाला की नवीन फुलधारणा वगैरे जी असती तर त्यासाठी 1.5 ते 2 किलो मायक्रोन्यूट्रनचा आपण वापर करतो 1 एकरसाठी. त्याचसोबत मॅग्नेशियम सल्फेट असन, कॅल्शियम नायट्रेट असन, बोरॉन असन, याची फळाला ग्रोथ होण्यासाठी आणि त्याची पेशींची संख्या वाढण्यासाठी आपण बोरॉनचा आणि कॅल्शियम नायट्रेटचा वापर करावाच लागतो. त्यासाठी कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन, मायक्रोन्यूट्रन जे असेल आपण एक 10 ते 12 दिवसाच्या अंतराने त्याचा वापर चालू ठेवतो.
लागवडीपासून 7 ते 8 महिन्याचं हे पीक असून या कालावधीमध्ये विविध मशागतीच्या पद्धतींचा अवलंब करणं आवश्यक आहे. म्हणजे खत आणि पाणी व्यवस्थापन, कीड रोग नियंत्रण, झाडाला आधार देणं, रोपांना वळण देणं यासारखी कामं वेळेत व्हावी लागतात. अशा प्रकारच्या लागवड व्यवस्थापनामुळे 45 ते 50 दिवसात फळं काढणीस येतात आणि पुढे जास्त तोडे मिळून 40 ते 50 टनापर्यंत उत्पादन मिळतं, असं शुभम गायकवाड म्हणतात.
लागवड झाल्याच्या नंतर एक ते खत व्यवस्थापन वगैरे जर व्यवस्थित असेल तर एक 45 ते 50 दिवसाच्या अंतराने फळं म्हणजे काढणीस येते. तर त्यात सुरुवातीचा जो तोडा असतो तर म्हणजे जे स्टार्टिंगचे फळं असतात ते खूप कमी निघत असल्यामुळं त्याचा एक टनेच्या आसपास माल निघतो. तिथून पुढं प्रत्येकी तोड्यास माल वाढत जातो. एक 2, 2.5, 3 टन परापर्यंत, 2 ते 3 टनापर्यंत सरासरी माल निघतो. तर त्याचं 2.5 टन जरी माल सरासरी पकडला आपण तर तो तोडण्यासाठी आपल्याला कमीत कमी एक 8 ते 10 लेबर लागतं. मजूर एक तोडणीसाठी एक मजूर लागतं, माल तोडायच्या वेळेस त्याची पॅकिंग वगैरे करून बाहेर काढण्यासाठी. आणि जे एक मधात जे गवत उगतं आपलं, ते गवत त्यांना नियंत्रण करण्यासाठी, पुन्हा दोरी बांधण्यासाठी, याचं इतर जे कामं असतात यासाठी मजूर लागतं, ते आपल्याला गावात उपलब्ध होतं. संपूर्ण जर ॲव्हरेज पकडलं तर कमीत कमी 40 टनाच्या आसपास माल निघतो, 40पासून जास्त पण निघतो. तर ते 40 ते 50 टनापर्यंत माल निघतो आणि खर्च वगैरे जाता ॲव्हरेज एक 4 ते 5 लाख कमीत कमी उत्पन्न होतं याचं.
शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीकडे वळावं म्हणून कृषी विज्ञान केंद्राकडून सातत्याने प्रयत्न होत असतात. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण सिमला मिरचीच्या लागवडीकडे वळल्याचं ते सांगतात.
आमच्या जवळील स्थानिक खरपुडी येथील विज्ञान केंद्रात मी वारंवार जात असल्याने मला तेथील तज्ज्ञांचं योग्य मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला ही कल्पना सुचली आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मी इतकं उत्पन्न काढू शकलो. त्या माझं म्हणजे इतकं शेतकऱ्यांना पण सांगणं राहील की आपण तज्ज्ञांच्या आणि कृषी विज्ञान केंद्रांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतला पाहिजे, त्यांच्यासोबत चर्चा केली पाहिजे. आपण इतर पारंपरिक पिकं न घेता याला एक बदल म्हणून आणि एक चांगलं उत्पन्न म्हणून आपण शेडनेट उभारणी करून असे वेगवेगळे पिकं जे मार्केटमध्ये ज्याला जास्त मागणी ते पिकं घेऊ शकतो. आणि सर्वांनी म्हणजे या पद्धतीचा अवलंब केला पाहिजे आणि आपलं उत्पन्न वाढवलं पाहिजे.
एकंदरीत शेतकऱ्यांनी त्यांच्या आर्थिक उत्पन्न वाढीसाठी पारंपरिक पीक पद्धतीकडून आधुनिक पद्धतीच्या लागवडीकडे वळायला हवं. अवकाळी पाऊस, तापमानातील चढउतार, कीड रोगांपासून संरक्षणासाठी शेडनेटमध्ये सिमला मिरचीबरोबर इतरही भाजीपाल्याची लागवड फायदेशीर ठरते.